हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, मा-, आज मी ना एक भाकरीपासून एक नवीन असा पदार्थ करणार आहे. पहा, खूप छान आणि टेस्टी लागतो. मी माझ्या लहानपणी हे हा पदार्थ मी भरपूर वेळा खाल्लेला आहे. खूप आवडीनं करून खायचो आम्ही हे. कधी भाजीला नसलं तर डायरेक्ट लगेचच भाकरीचं हे करून खायचो आम्ही. हे बघा, एक भाकरी घेतलेली आहे. त्याचा असा बारीक भुगा करायचा आहे आपल्याला. शिळी वगैरे नाही आहे, ताजीच आहे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा आम्ही करून खायचं. शाळेमध्ये पण आम्ही जाताना बनवून न्यायचं. सर्वजण मिळून आवडीनं खायचं. थंडीमध्ये ते खूप चांगलं ला-, ला-, लागतं खायला. याला आम्ही गुळाचा काला म्हणायचा, गुळ घालून घेणार आहोत. हे पहा, अशी भाकरी चुरून घेतलेली आहे मी. हे बघा, बारीक करून घेतलेली आहे. आता त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, हा गूळ. आता गूळ पहा, मी गूळ हा असा बारीक चिरून घेते. सुरीने असा बारीक चिरून घ्यायचा तुमच्या आवडीनुसार. आता हा बारीक करून, बारीक करून घेतलेला गूळ आपण याच्यात घालून घेऊया. हे पहा, याच्यात गूळ घालून घेतलेला आहे या भाकरीमध्ये मी. असा बारीक चिरून घ्यायचा, खडे खडे नाही ठेवायचे आपल्याला गुळाचे. हे पहा, सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त काही त्याला घा-, घालायला लागत नाहीये, तरी पण खूप टेस्टी लागतंय. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता हे पहा, त्याच्यामध्ये तूप घालायचे दोन चमचे. एक भाकरी आहे. हे पहा, तुपाने तर खूप टेस्ट येते तेला, तेलापेक्षा. हे बघा, असं कालवून घ्यायचं मग व्यवस्थित. आम्ही जर शाळेत न्यायचं म्हटलं ना तर याची मुटके बनवून न्यायचो, नाही तर लाडू बनवून न्यायचो. हे बघा, झालेला आहे आपला तयार पदार्थ. हे बघा, छान असा आपला गुळाचा काला तयार झालेला आहे. त्याचं तुम्हाला मुटकं पण बनवून दाखवते मी. हे बघा, सहज बनतं आणि एकदा करून पहा बघा, खूपच टेस्टी लागतंय गोड पदार्थ. हे बघा, अशी मुटकी पण करू शकतो आपण. तर मी याची सर्व मुटकी तयार करून घेते. हे पहा, नुसतं असं पण खाऊ शकतो आणि मुटकी केली का डायरेक्ट असं घेऊन खाऊ शकतो आपण. तर माझी ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आपण बाजरीच्या भाकरीचा केलेला आहे हा काला. आपण बाजरीच्या भाकरीचा करू शकतो, ज्वारीच्या भाकरीचा करू शकतो, परत चपातीचा पण करू शकतो. बाजरीच्या भाकरीचा जास्त छान लागतो. तेल पण वापरू शकतो, पण तुपाने भार छान टेस्ट लागते त्याची. तेव्हा एकदा करून पहा, तुम्ही कधी खाल्लेला नसेल हा पदार्थ तर करून पहा आणि मग मला कमेंट सांग कमेंट करा की कसा लागतो, तुम्हाला आवडला का म्हणून ते सांगा.